जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहरात दिवसेंदिवस भटक्या कुत्र्यांचा त्रास गंभीर होत असून मांसाहारी पदार्थ उघड्यावर विक्री करणाऱ्यांमुळे कुत्र्यांची संख्या वाढत असल्याची तक्रार इचलकरंजी नागरिक मंचने केली आहे. त्यामुळे अशा विक्रेत्यांना शहरात स्वतंत्र झोनमध्ये स्थलांतरित करावं व त्यांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी मंचच्या वतीने नगर पथ विक्रेता समितीच्या अध्यक्षा आयुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सध्या शहरात सुमारे 400 मांसाहारी पदार्थ विक्रेते उघड्यावर व्यवसाय करतात. चिकन 65, बिर्याणी यासारख्या पदार्थांची उघड्यावर विक्री होत असल्याने या भागांमध्ये कुत्र्यांचा वावर वाढतो, ते आक्रमक होतात व नागरिकांवर हल्ले करतात. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी स्वतंत्र झोनची आवश्यकता आहे, असं निवेदनात नमूद केलं. हे निवेदन उपायुक्त नंदू परळकर यांना देण्यात आलं असून यावेळी इचलकरंजी नागरिक मंचचे प्रतिनिधी राजू पारीख, राजू कन्नूर, महेंद्र जाधव, अमोल मोरे व अभिजित पटवा उपस्थित होते. उपायुक्त परळकर यांनी हा विषय नगरपथ विक्रेता समितीच्या पुढील बैठकीत मांडून योग्य तो निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.